हॅलो नमस्कार, नवीन एका लॉंग व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ मी शूट करायला घेतलेला आहे, का तर खूप सारा आळस, खूप सारा कंटाळा, बोर, हे त्या गोष्टी करत आज मी शूट करायला घेतलेला आहे. आणि बाहेर मस्त असा पाऊस पडतो आहे. आता आमचा मस्त चाय पिऊन झाला, मस्त फुगलेले चणे होते, म्हणजे भिजलेले असतात ते चणे, तेलावरती आम्ही फ्राय करून मीठ मसाला लावून खाल्ले. त्याचा व्हिडिओ घेतला नाही मी. आणि आत्ता बसलो आहे आणि आमच्या मुलांचा चाललेला आहे अभ्यास, मुलांचा अभ्यास घेते मी. आणि इकडे माझं साहित्य सगळं मशीनचं पडलेलं आहे, ते बघा, ते हमेशाच हमेशाच असतं, किती जर क्लिनिंग केलं तर ते आहेत आहेच. खूप छान पाऊस पडतोय मुंबईमध्ये, खूप सारा पाऊस पडला, पण आम्ही इकडे मुंबईच्या बाहेर असले आमच्या एवढा पाऊस असा म्हणावा नाही झालेला. आणि इकडे बघा आमच्या इथे पोपईचं झाड आहे, तर ते पोपई पावसाने हवेने पडलेली होती, तर मी तांदूळमध्ये ठेवलेली होती, पण एवढी काही पिकलेली नाही, पक्की कच्ची आहे, म्हणजे थोडीशीच पिकायला लागलेली आहे, त्या मापाची आहे. अजून दोन दिवसांनी होईल ती, का तर झाडाला पडलेली होती गळून, त्याच्यामुळे ती काही काय असं डोळा वगैरे पडलेला नाही आहे. तर इकडे बघा ब्लाऊज वगैरे कट करून ठेवलेले आहे, शिवायचं तर मी बंद केलेलं आहे. थोडीफार येतात खोचकेच कपडे, एक दोघी जणींचे तिघी जणींचे असे शिवते, जास्त घेत नाही कपडे. क्लास पण मी बंद केलेला आहे, का तर माझी मुलं आता एक नववीला एक आठवीला गेलेला आहे आणि त्यांचा अभ्यास, मुलं काय असे अभ्यास करायला बघत नाहीत. आणि टीचरांच्या कंप्लेंट, मॅडम लोकांच्या कंप्लेंट येतात की मुलं अभ्यास नाही करत, मुलांच्या अभ्यासावर परिणाम झाला आहे. त्याच्यामुळे मी काय केलेलं, आता माझं शिवायचं जे आहे ना पूर्ण स्टॉप केलेलं आहे. आणि थोडंसं शिवते मुलं येईपर्यंत. मुलं साडेबारा वाजता येतात, जेवण वगैरे करतात, थोडंसं आराम करतात आणि नंतर अभ्यासाला बसतात ते सहा वाजेपर्यंत, साडेपाच वाजेपर्यंत. त्यांच्यामध्ये मी बसते दोघांच्या आणि ते दोघं अभ्यास करतात, त्यांना विचारते, बोलणं हे ते होतं त्यांचा आमचा अभ्यास करत करत. आणि त्याच्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ वगैरे घेत नव्हती, का तर माझ्या मुलांचा अभ्यास जो आहे ना त्याच्यावर परिणाम शिवण्यामुळे वगैरे व्हायला लागला. का तर माझं शिवणं रेग्युलर कंटिन्यू होतं, शिवण्यामुळे त्यांच्या माझं शिवण्यामध्ये मी बिझी राहायची आणि ते अभ्यास करत नव्हते. असेच त्यांना अभ्यास करायला लावले की ते अभ्यास करत नव्हते, नुसते वह्या पुस्तकं घ्यायचे, बॅग वगैरे घ्यायचे समोर आणि नुसते गप्पा टप्पा करत बसायचे. मला असं वाटायचं अभ्यास झाला, त्यांना विचारलं अभ्यास केला का, ते बोलायचे हो आम्ही अभ्यास केला. पण ज्यावेळेस त्यांचा आता उन्हाळ्यामध्ये मार्च सॉरी मेमध्ये रिझल्ट झाला ना, तेव्हा एवढं टेन्शन झालं ना, भरपूर टेन्शन झालं. तेव्हापासून मग मी ठरवलं की नाही, आपल्या मुलाचा अभ्यास इम्पॉर्टंट आहे, शिवायचं काय नंतर पण मी शिवू शकते. <clears throat> त्याच्यामुळे क्लासेस वगैरे सर्व बंद बंद केलं, पूर्ण बंद केलं क्लासेस वगैरे. शिवायचं आहे दोघी तिघींचे शिवते, जास्त नाही, एक तीन चार दिवसात एखादा म्हणलं तरी शिवते ब्लाऊज. ते पण आता नाही जास्त शिवलं आल्यापासून तरी, <clears throat> जशी स्कूल चालू झाली, शाळा चालू झाली मुलांची ना, तसं एक पण नाही शिवलं मी. तर माझं काम आता मी इकडे आपलं भरत विणकाम असते ना, त्याच्यासाठी मी धागा वगैरे आणले, तर डब्यामध्ये ठेवलेले आहेत. तर त्याचं तर ते करत करत आता बसायला मला बसायची पण सवय नाही झाली नाही, एक कंटाळा येतो. मन झालं की मग काहीतरी असं वाटतं कर केलं पाहिजे ना, बसू हात कसे चैन नाही पडत हातांना. तर मग मी त्यासाठी ते धागे मागवलेले आहेत, म्हणजे ऊन मागवले, ऊनचं विणकाम बघू आता मला जमतं आहे का, ट्राय करते मी मोबाईलवर वगैरे सर्च करून. तर ते एक माझी मैत्रीण आहे, तिला पण मी विचारून विचारून थोडंसं करेन म्हणलं मग मी. तर त्यासाठी मी आता स्टॉप केलं शिवायचं. आणि छोटं एक दोन ब्लाऊज असे एक दोन शिवते. आता ते शिवायचं बंद केलं तर आता शिवायला पण कंटाळा यायला लागला. आता रंग वगैरे खूप मशीनवर, तेवढे दिवस झालं बसत नव्हती मशीनवरती. तर आता बसायचं म्हणलं ना अंग वगैरे दुखते, पाय दुखतात, तरी पण शिवते, पण ते स्टॉप नाही करणार मी शिवायचं. एक दोन एक दोन शिवेन, जास्त नाही. मुलं जे क्लास शाळेमध्ये गेले ना क्लासला, सॉरी मुलांचा क्लास वगैरे पण बंद केला. क्लासमध्ये पण खूप सारी मुलं आहेत, क्लासमध्ये पण एवढी मुलं आहेत ना की भरपूर मुलं आहेत. त्याच्यामुळे दीड तासाचा क्लास आहे, त्यात अर्धा तास ते जे क्लासचे टीचर आहेत ना त्यांना मुलांना समजवण्यात, शांत करण्यात जातो. एका तासामध्ये एवढ्या पंचवीस तीस मुलांना कसं काय शिकवणार छोट्याशा जागेमध्ये, मुलांचा नुसता गोंधळ नुसता गोंधळ. त्याच्यामुळे क्लास पण बंद केला. मी गेल्या वर्षी मोठ्या मुलाला ओंकार दोघांना पण क्लास लावलेले ट्युशनला, त्याचा पण त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. का तर खूप सारी मुलं आहेत, एकच टीचर आणि एवढा गोंधळ एवढा गोंधळ मुलांचा, मुलांचा अभ्यासापेक्षा त्यांची मस्ती जास्त, त्याच्यामुळे मग ट्युशन पण बंद केला. मग त्यांचा अभ्यास तर मी घरीच त्यांचं चाललं, दोघांच्या मध्ये बसते मी, तर बरोबर त्यांना प्रश्न विचारलेले उत्तर हे ते सगळं करतात बरोबर. का तर त्याच्यामुळे माझ्या शिवण्यामुळे, शिलाईच्या ह्या कामामुळे माझ्या मुलावर खूप परिणाम झाला. त्याच्यामुळे मी सगळंच ठरवलं मी माझ्या मनाला की नाही, माझ्या मुलांचा अभ्यास महत्त्वाचा आहे, मी नंतर पण हे करू शकते, ही काही कला आहे, विसरणारी नाही आहे कला. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की बंद केलं. मग बंदच केलं. मी मिस्टर पण माझे बोलले की नाही, मुलांचं शिक्षण महत्त्वाचं आहे, अभ्यास महत्त्वाचा आहे, त्यांचे त्यांना टक्केवारी मेरिट वगैरे महत्त्वाचं आहे, शिवाय तर काय तू नंतर पण करू शकते. मग मी ते बंद केलं. आता पूर्ण स्टॉप आहे, एक दोन एक दोन शिवते बस. तर मुलांना अभ्यास घेत घेत मी माझं माझं हे उंच काम करते. बघते अजून मला जमत नाही तेवढं, चालू आहे. तर मुलांना बॅग वगैरे हे ते स्टोरेज बॅग हे ते शिवायचं चाललेलं असतं माझं. तर असा ग्रीन ही सुई पण आहे हे बघा, आणि ह्याच्यामध्ये हे तर थोडंसं मी विणलेलं आहे, ते एवढंसंच झालेलं आहे. आत्ताच आणलं आहे, एक आठ दिवस झालं. आठ दिवसामध्ये हेच मी बनवायला व्यवस्थित शिकले. तर काय माहिती कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतं, छोटंसं मी पूर्ण शिकल्यानंतर मग मी टाक दाखवेनच तुम्हाला. खूप छान झालेलं आहे साखळी.
तर ही डबलची पण साखळी जमते मला, पण जास्त काही जमत नाही, का तर एवढी बसतच नाही. थोडा वेळ थोडा वेळ बसते, म्हणजे कसं येत नाही, त्याच्यामुळे जास्त मूड नाही होत क करण्यासाठी. पण थोडंसं जमलं ना मग भारी वाटतो करायला, उत्साह येतो. थोडं चुकलं की मग तसंच मी ठेवते, उचलते, त्यामध्ये टाकून देते. त्याच्यामुळे बघू आता जसं जसं थोडं थोडं प्रॅक्टिस, कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती, तर मी शिकणार आणि ते करणारच. <laughs> तर शिकल्यानंतर तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये कधी तर टाकेनच, मग तुम्हाला दाखवेन. थोडंफार तरी मी जमेल, करेनच, माझी जिद्द आहे. म्हणजे भरपूर दिवसाची माझी इच्छा आहे की ते विणकाम मला करायचं आहे, शिकायचं आहे ते. तर ते कर केल्यानंतरच मला तर बसले मस्त. मुलांचा एक मुलगा घरामध्ये, त्याला मी सांगितलेलं की इंग्लिशचं आणि मराठीचं ते हे करायला, ते पाठा मी मी बोलते इकडे म्हणून तो मध्ये गेला आहे, त्याच्या एकट्याच वाचन चाललं आहे आणि एक माझ्या तोंडाकडं, तुझं तुझं चालू ठेव, एक ते एकाचं चाललं आहे त्याचं, त्याचं इकडे बसला आहे तो, त्याचं लिहायचं आहे म्हणून तो लिहित बसला आहे, वाचन करायचं आहे त्याला आणि हे सुद्धा करायचं आहे ना, पाठांतरसुद्धा करायचं आहे. सांगितलेलं आहे वर्ड्स ते काय काय सांगितलं त्यांना इंग्लिशचं. तर ते सेमीला आहेत आणि त्यांचं गणित आणि विज्ञान आहे ना, सायन्स, ते काहीच नाही समजत. त्याच्यामुळे थोडंसं त्यांना ते मराठीतलं आहे किंवा इंग्लिशमधलं पण इंग्लिशचं समजते, पण गणित आणि ह्याचं सायन्स अजिबात समजत नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी त्यांना ट्युशनची गरज आहे असं मला वाटतं. पण बघू आता कसं काय होतं ते. त्यांना जर ह्या सरांना मी त्यांचे टीचर आहे त्यांना मी भेटलेली, तर ते बोलले का आम्ही संध्या थोडंसं लक्ष इकडे लक्ष देतो शाळेमध्ये, तुम्ही पण घरी करून घ्या तेच तेच जसं त्यांना मी सांगितलं आहे तसंच, तर त्यांना बरोबर येईल. तुमच्या ट्युशनची वगैरे अजिबात गरज नाही, तुम्ही फक्त घरी त्यांच्यावर लक्ष द्या किंवा घरी त्यांचा अभ्यास पूर्ण घ्या, ते त्यांना जमेल का नाही जमणार, ट्युशनची सुद्धा गरज नाही. तर बघू आता पुढे कसं होते ते. तर आज मस्त पाऊस पडतोय बाहेर, तर गरम गरम काहीतरी बनवायची इच्छा आहे. तर मला खाऊशी वाटते ज्वारीची भाकरी. खूप दिवस झालं ज्वारीची भाकरी महिना म्हणजे पंधरा वीस दिवस झालं खाल्लीच नाही आहे. तर चपाती खाऊशी वाटत नाही सारखी सारखी. तर आता दळण द्यायचं आहे, आता वाजलेलं आहे सहा, तर दळण द्यायचं आहे, लगेच येतील त्या. थोडंसं जास्त कोण खात नाही आमच्याकडे भाकरी, त्याच्यामुळे थोडंसं भाकरी केलं की मग सब कोणाचंच पोट भरत नाही. मग आता थोडंसं माझ्यासाठी मी भाकरी बनवेन आणि त्यांच्यासाठी चपात्या बनवेन. आणि बघू आता भाजी कशाची होते. सोमवार आहे, बघू मग कसं काय होतं. आता ते आकाड वगैरे काय बोलतात, आषाढ चालू झालेला आहे, त्याचं तळायचं पण करायचं आहे. बघू आता कधी करणं होतंय ते. खायची तर पावसामुळे असं भरपूर असं काय काय खाऊ वाटते, गोड धोड, तिखट, तेलकट, पण ना तेलकट खाल बनवायचं आहे काय काय. तर बघू मग तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ ते ते पण तुम्हाला शेअर करेन मी तुमच्याशी.
पालखी गावाला जायची असली की खूप आठवण येते. गावाकडचे लहानपणी कंटाळा यायचा पालखीला वगैरे, गर्दी वगैरे खूप असायची. आता पालखी फलटणमध्ये आहे आणि आता माळशिरसला थोड्या दिवसात, दोन तीन दिवसातच जाईल. आणि पहिलं ना गर्दी असली ना खूप कंटाळा यायचा, असं वाटायचं कशाला गर्दीत जातात. आता असं वाटतं की पालखीचं दर्शन की खूप वर्ष झालं, पंधरा सोळा वर्ष झालं पालखीचं दर्शन नाही, पालखीलाच नाही जात. आणि असं आता वाटतं की पालखीला जायला पाहिजे, पण आता मुलांचं नेमक्या शाळेचं रुटीन चालू झालेलं असतं आणि पालखीला मध्ये जाणं, पाऊस वगैरे हे त्या गोष्टी. पण पालखीला खूप जाऊसं वाटतंय. लहानपणीचे दिवस आठवतात मग. लहानपणी गर्दी असली की असं खूप चेंगराचेंगरी गर्दी व्हायची, तर तेव्हा कंटाळा यायचा. आणि आता असं वाटतंय की नाही, मग आठवते गावाला मस्त काय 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 बनवायचे, खायचे, उत्साह तो वेगळाच असतो. इकडे आहे आपल्याला असं खायचं काय ना आपण कधी पण, पण जे ज्या त्या पिरियडमध्ये जे ते खाणं, ते उत्साह तो वेगळे, मैत्रिणींचा वगैरे, पालखी हे चर्चा त्याच्याविषयी, पालखी चालू झाली की आपली पालखी येणार आहे, त्याचं हे ते अशा ह्याच्या खूप साऱ्या चर्चा व्हायच्या मैत्रिणीमध्ये पण. असं नाही की मोठ्या बायका तर करतच असतील, पण मुलींमध्ये वगैरे अशा खूप साऱ्या चर्चा जा आमच्यामध्ये शाळेत वगैरे होत तेव्हा खूप चर्चा व्हायच्या, बाहेर वाटायचं. तर ती पालखी जशी जशी जवळजवळ जाईल तशी तशी खूप लहानपणीचे दिवस आठवतात वाटतं. तेव्हा कंटाळा यायचा गर्दीमध्ये वगैरे, असं बारीक बारीक पाऊस यायचा. पण आता त्याचीच ओढ जास्त आहे की नाही पालखी लोक ते तिथे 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 असल्यानंतर त्याचं महत्त्व नसतं. आज लांब असल्यामुळे त्याची महत्त्व कळते का तर लोक कुठल्या कुठून जातात, तेव्हा आपल्याला एवढा अनुभव नसतो, काही नसतो, तेव्हा खूप कंटाळा येत होता. पण आता असं वाटते की नाही पालखीला जायचं आहे किंवा जाऊसं वाटते, आठवण येते की नाही लहानपणी आपल्याला कंटाळा यायचा, पण त्याचीच आपल्याला आवड आहे किंवा ओढ आहे. बघू आता कधी जायला भेटते माहिती नाही. मुलांची जवळ अकरावी म्हणजे दहावी कंप्लीट होत नाही दोघांची, तोपर्यंत तर जायला भेटणार नाही आहे. बघू मग जसं तेव्हा इच्छा असेल तर मग बघू मग कधी जायला भेटते माहिती नाही. मुलांनी तर अजून बघितलीच नाही पालखीचं कसं काय, का तर इकडेच असतो दरवर्षी, दरवर्षी नेमकी पावसाळ्यातच येते, म्हणजे मुलांच्या सो शाळेचं स्कू रुटीन चालू झालं तर पालखीचं पालखी जाते, त्याच्यामुळे नाही जायला होत. तर बघू, पण इथे दिंडी वगैरे असते मुलांच्या शाळेमध्ये वगैरे, मग तिथे जातात आम्ही. पण गावाकडची ओरिजिनल पालखीची मजा नाही तिथेच. तर बघू कधी जायला भेटतो तेव्हा जायचं. खूप भारी वाटलं आज व्हिडिओ, खूप दिवसातून मी आज व्हिडिओ सोडते, त्याच्यामुळे ना आता आजचा व्हिडिओ आजच मी सोडणार आहे, थोड्या वेळातच सोडते, लगेच एडिटिंग करून लगेच सोडते.
तर चला, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. आणि आता व्हिडिओ रोज यायची कोशिश करते, कारण आता मी शिलायचं वगैरे माझ्यावर जास्त लोड नाही, आता एकदम फ्री आहे मी, काहीच नाही प्रॉब्लेम. पण पावसाने असं वाटते काहीतरी गोडधोड खाल्लं किंवा काय खाल्लं की अशी झोप येते ना जबरदस्त. तर क्लास पण बंद केले, पण एक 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 जणचे थोडे दिवस राहिले ते येते, आजच्यापासूनच यायला लागलेले आहे. एकटीच आहे ती, हो येतेच आहे, पण थोडाच राहिला का क्लास डे आणि मग बघू, नाही मग घेणार क्लास त्यांनाच. तर चला, व्हिडिओ हा व्हिडिओ आपण इथेच ह्याच नोटवरती थांबू आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर. आणि मस्त आता आषाढ चालू झालेला आहे, मस्त तळलेलं तळातळीचं करायचं, खायचं मस्त स्पेशल स्पेशल पावसाचं गरमागरम खायला मज्जाच वेगळी. तर चला.